नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला एकतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावरती अगदी सोप्या पद्धतीत कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मेजरमेंट हे पूर्ण स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे चौदा इंच, त्याच्यात एक इंच प्लस करून पंधरा इंचावरती मी दोन खुणा करून सरळ रेष ओढून घेतली. त्याच्यानंतर मग शोल्डर केव्हाही मागच्या गळ्यावरती डिपेंड असतं. तर मागचा गळा जर डीप असला तर शोल्डर आपल्याला कमी घ्यायचं असतं. तर मागचा गळा आहे दहा इंचाचा, त्याच्यासाठी मग शोल्डर घेतलं पाच इंच आणि मुंडा घेतला सव्वा पाच इंच. सव्वा पाच इंच मुंडा घेतला. त्याच्यानंतर मुंडा राऊंड आपल्याला चेक करून कमी किंवा जास्त आपण मुंडाची जी काही रेषा आहे ती कमी जास्त करू शकतो. शोल्डर आणि मुंडा टाकून घेतला. त्याच्यानंतर मग आपल्याला गळा ओपन करायचा आहे. तर मी गळा ओपन करत आहे पावणे दोन इंचावरती, कारण मग आपल्याला शोल्डर पट्टी ही किती इंचाची घ्यायची आहे तर ते सुद्धा आधी चेक करून घ्यायचं. तर अडीच इंचाची शोल्डर पट्टी आहे, त्याच्या दोघंही बाजूंना आपल्याला शिलाई मार्जिन लागेल. तर बघू शकतात एका बाजूला मी बाही जोडण्यासाठी अर्धा इंच आणि जेव्हा आपण गळापट्टी जोडत असतो तिथं पाव इंच आणि उरलेला जो काही भाग आहे तो आहे पावणे दोन इंच. गळा रुंदी ही बरोबर आहे. त्याच्यानंतर मग जी काही गळ्याची खोली आहे दहा इंचावरती, वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून गळ्याची खोली घेतली साडेदहा इंच आणि ह्या पद्धतीने मी गोल गळ्याचा शेप देऊन घेतला. नंतर मग आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा. तर छाती आहे एकतीस इंच, तर एकतीसचा चौथा भाग येतो पावणे आठ इंच. मग पावणे आठ इंचावरती आपल्याला अशा पद्धतीने खूण करून घ्यायची आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला लगेचच मोजून घ्यायचं आहे. नंतर मग कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर कमर आहे सव्वीस इंच, त्याचा चौथा भाग येतो साडेसहा इंच, मागचा एक इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मोजून आणि जी काही आपली शिलाई मार्जिन आहे ते मी आखून घेतलं. नंतर मग मागचा टक्स अशा पद्धतीने एक इंचावरती मध्ये सेंटर काढून आणि आखून घेतला. नंतर मग फिटिंगच्या बाजूला अर्धा इंचावरती पॉईंट देऊन आणि टक्सपासून तिरकस अंतर मोजून घेतलं, जेणेकरून आपण टक्स देतो तेव्हा खालची बाजू तिरकी होऊ नये. नंतर मग जो काही आपण सव्वा पाच इंचावरती मुंडा घेतलेला आहे तिथून एक इंचावरती अशा पद्धतीने पॉईंट पॉईंट देऊन रेष ओढून घेतली. त्याच्यानंतर मग आपल्याला मुंढा उतार इथं इंची टेपच्या तीन ला इतक्या अंतरावर अशा पद्धतीने देऊन घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर एक इंच अंतर घेतलेलं आहे. लहान साईज असल्यामुळे काखेत जास्त चुन्या वगैरे होणार नाही, याच्यासाठी मग एकच इंच अंतर घ्यायचं आहे. फ्रेंच कर्वच्या साहाय्याने जे इथं आपण मुंडा उतार दिलेला आहे तिथं अशा पद्धतीने बरोबर मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आणि खालच्या बाजूला पाव इंचावरती तिरकस उतार देऊन घ्यायचा. नंतर मग गळा डीप आहे म्हणून पाव इंचावरती अशा पद्धतीने गळा उतारसुद्धा देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग अर्धा इंच शिलाई मार्जिन वरच्या बाजूचं सोडून आता मुंडा आहे साडेतेरा इंचाचा, तर त्याचा दुसरा भाग येतो पावणे सात इंच, तर तो आपल्याला बरोबर मोजून घ्यायचा. तर पुन्हा मी एकदा मोजून दाखवत आहे, तर बरोबर हा सात इंचाला दोन रेषा कमी अशा पद्धतीने आलेला आहे. कमी जास्त झाला तर मुंडा रेषा तुम्ही खाली किंवा वरतीही करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग जेवढं काही आखून घेतलं ते बरोबर मी अशा पद्धतीने कट करून घेतलं. मागची साईड आहे तशीच कॉपी करून घ्यायची आहे, परंतु खालच्या बाजूला अर्धा किंवा पाऊण इंच अंतर आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं आणि आयहुकसाठी पाव इंच अंतर सोडून मग मी मागची साईड आहे तशीच कॉपी केली. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला जे काही अर्धा इंच अंतर आपण आखून घेतलेलं होतं ते मी आता कट करून घेतलं. त्याच्यानंतर मग बघू शकतात मी इकडच्या बाजूला पाव इंच अंतर आयहुकसाठी मी पुढच्या साईडला ह्या पद्धतीने आखून घेतलं. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला बरोबर अर्धा किंवा पाऊण इंच अंतर आहे किंवा नाही हे चेक करून घेतलं. नंतर मग आपल्याला इथं शोल्डर बरोबर चेक करून घ्यायचं आहे, कारण जो काही खडू आहे त्याच्याने अंतर कमी किंवा जास्त होत असतं, तर त्याच्यामुळे मग पुन्हा आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आणि पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मग मी पुन्हा सव्वा पाच इंचावरती मुंडा जो काही आहे तो अशा पद्धतीने आखून आणि अर्धा इंचावरती किंवा मग पाव इंचावरती ह्या पद्धतीने बरोबर आपल्याला पॉईंट देऊन आणि पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. मागच्या मुंड्यापासून बरोबर पाव इंचावरती खून करून घेतली आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्याने बरोबर पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घेतला. मागची साईड आहे तशीच कॉपी केली, परंतु जो काही खडू असतो त्याच्यामुळे थोडं अंतर हे पाव इंच मागे पुढे होतं. मग पुन्हा आपल्याला शोल्डर मुंडा हे मोजून घ्यायचं. त्याच्यानंतर गळा रुंदी आहे ती सुद्धा मी बरोबर लगेच चेक करून घेतली. त्याच्यानंतर पुढचा गळा आहे सहा इंचाचा, वरच्या बाजूला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून साडेसहा इंचावरती आपल्याला खून करून घ्यायची आहे आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला गळा थोडाफार कमी किंवा जास्त करायचा असेल तर पाव इंचाने तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात. नंतर मग अशा पद्धतीने गळ्याचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर मग आपल्याला प्रिन्सेस कटसाठी टक्स पॉईंट मोजून घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट आहे साडेनऊ इंचावरती, परंतु वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून मग आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे दहा इंचावरती. त्याच्यानंतर खालचं अंतर मोजून घेतलं आणि टक्सपासून आपल्याला जो काही खालच्या बाजूचा दीड इंचाचा टक्स आहे तो किती इंचावर द्यायचा आहे, तर जो काही दहा इंच अंतर मोजून घेतलं त्याच्यापासून सव्वा तीन इंचावरती अशा पद्धतीने खून करून घेतली आणि खालच्या बाजूला पावणे तीन इंचावरती खून करून ही सरळ रेष ओढून घेतली.
ही सरळ रेष ओढून त्याच्यानंतर मुंड्याकडच्या बाजूला आपल्याला लगेच प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. शेप देऊन झाल्यानंतर मग आपल्याला जो काही आपण शेप दिला त्यालासुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन लागेल, म्हणून मग इथं अर्धा इंच किंवा पाऊण इंच घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूला दीड इंच अंतर अशा पद्धतीने मोजून घेतलं. त्याच्यानंतर मग पावणे तीन इंचापासून दीड इंच अशा पद्धतीने अंतर मोजून आणि आपल्याला इथं टक्स द्यायचं आहे, त्याच्यासाठी दीड इंच अंतर मोजून आणि उभा टक्ससुद्धा मी दीड इंचावरती मोजून प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. लहान साईज असल्यामुळे मग टक्स आहे तर तो मी दीडच इंचाचा घेतलेला आहे आणि प्रिन्सेस कटचा शेप देऊन घेतला. तर इथं आपल्याला दोघंही बाजूंना शिलाई मार्जिन लागेल, मग आपल्याला इथं ते ॲड करायचं आहे का तर नाही ॲड करायचं, कारण आपण मागची साईड आहे तशीच कॉपी केलेली आहे. मागच्या साईडला आपण एक इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मग इथं आपल्याला शिलाई मार्जिन जो काही टक्स आहे त्याच्यासाठी शिलाई मार्जिन लागणार आहे, ते अजिबात ॲड करायची काहीही गरज नाही. तर बघू शकता जो काही दीड इंचाचा टक्स आहे तो आतमध्ये दाबला. त्याच्यानंतर मग पाव इंच जे काही आपण आयहुकसाठी एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते अंतर सोडून आणि कमरेचा चौथा भाग आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन हे आपलं बरोबर येणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीत आपल्याला ही मापं टाकून घ्यायची आहेत. नंतर मग आपण जो काही प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे त्याच्यासाठी वरच्या बाजूला पाऊण इंच अंतर आणि खालच्या बाजूला दीड इंच अंतर मोजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ते अंतर मी पुन्हा चेक करून घेतलं. नंतर मग टक्सचे जे काही अंतर आहे दोघंही बाजूंना सेम आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. तर ते अगदी सेमच आहे. नंतर मग जी काही सरळ रेष आहे ती अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घेतली. खालच्या बाजूला आपण जे काही अर्धा किंवा पाऊण इंच अंतर एक्स्ट्रा घेतलेलं आहे, मागच्या साईडला आपण अशा पद्धतीने अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर ते सुद्धा आपल्याला पुढच्या साईडला मोजून घ्यायचं आणि बरोबर अशा पद्धतीने ते आखून घ्यायचं आहे, जेणेकरून मागची साईड आणि पुढची साईड ही कमी जास्त होणार नाही. तर ह्या पद्धतीने ते मोजून घेतलं. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने सर्वात आधी मी कट करून घेतलं. हा पार्ट कटिंग करून झाल्यानंतर टक्सच्या दोघंही बाजूंना आपण जे काही अंतर मोजून घेतलेलं आहे तिथं आपल्याला बरोबर खुणा करून घ्यायच्या. पुढच्या मुंड्याचा शेप आठवणीने कट करून घ्यायचा आहे, कारण आपण मागची साईड कॉपी केलेली आहे. आता तुमचं क्लिअर लक्षात आलेलं असेल, जो काही टक्स पॉईंट आहे साडेनऊ इंचाचा त्याच्यामध्ये अर्धा इंच घेऊन दहा इंचावरती खूण करून घेतलेली आहे. त्याच्यापासून जो काही टक्स आहे त्याच्यापासून आपल्याला सव्वा तीन इंच अंतर मोजून घ्यायचं आहे. सव्वा तीन इंच अंतर मोजून घेतलं आणि खालच्या बाजूला आपल्याला लगेचच पावणे तीन इंच अंतर मोजून घ्यायचं. पावणे तीन इंच जे काही अंतर मोजून घेतलं त्याच्यापासून पुढे दीड इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर ही मापं सर्व मी इथं चेक करून घेतली.
तर बघू शकतात इथं हा टक्स घेतला दीड इंचाचा आणि टक्स उभा जेव्हा आपण टक्स देतो टक्सचा शेप देण्याआधी दीड इंच अंतर खालच्या बाजूला मोजून आणि प्रिन्सेस कटचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर आपण जे खालच्या बाजूला जे काही पाऊण इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे ते एक्स्ट्रा होऊ नये याच्यासाठी मग टक्सपासून दोघंही बाजूंना ह्या पद्धतीने रेष ओढून घेतलेल्या आहेत आणि हा भाग आपल्याला शिलाईमध्ये पकडायचा नाही. वरच्या बाजूचा जो काही प्रिन्सेस कटचा शेप आहे त्याचासुद्धा मी पाऊण इंच अंतर वरच्या बाजूला मोजून घेतलं आणि मागच्या साईडला इथं आपण जो काही अर्धा इंच आहे ते सुद्धा मी इथं बरोबर मोजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग हा भाग आपल्याला अजिबात शिलाईमध्ये पकडायचा नाही याच्यासाठी मग मी इथं खुणा अशा पद्धतीने करून घेतल्या. नंतर मग आहे तो पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जो काही हा भाग आपण कट करून घ्यायचा आणि मगच आपल्याला दोघंही पार्ट हे वेगवेगळे करून घ्यायचे. वेगवेगळे करून झाल्यानंतर पुन्हा मग ते आपल्याला अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे. खालच्या बाजूला पाव इंच अंतर थोडंफार कमी झालं तर ते आपण बरोबर सरळ रेषेत कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही आहे साडेदहा इंचाची, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून आपल्याला साडे अकरा इंचावरती बाहीची कटिंग करायची आहे. परंतु इथं कपडा थोडा कमी असल्यामुळे मग मला खालच्या बाजूला जॉईंट द्यायचा आहे. याच्यासाठी मग मी खालच्या बाजूला दोन इंच अंतर एक्स्ट्रा घेणार आहे, कारण मग मला कपडा जेव्हा आपण जॉईंट करणार त्याच्यासाठी दोघंही बाजूंना पाव पाव इंच अंतर असं अर्धा इंच लागणार आहे म्हणून. तर परंतु मी इथं बाही कटिंग करत असताना साडेदहा इंचाचं जे काही माप आहे तेच टाकणार आहे. सर्वात आधी मुंडा मोजून घेतला तर वरच्या बाजूचा अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून सात किंवा सव्वा सात इंच अंतर येतं. नंतर मग कॅप हाईट घेतली सव्वा तीन इंच आणि अशा पद्धतीने दीड इंच अंतर मोजून घेतलं. त्याच्यानंतर मग सात इंचाचा जो काही मुंडा आहे तो अशा पद्धतीने मोजून घेतला आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मोजून घेतलं. पावणे दोन इंचावरती ह्या पद्धतीने पॉईंट देऊन आणि मुंड्याचा जो काही बाहीचा शेप आहे तो ह्या पद्धतीने देऊन घ्यायचा. पुढच्या बाजूचा सुद्धा आतील अंतर पाऊण इंच किंवा मग अर्धा इंच येईल ह्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि बाहीचा शेप देऊन घ्यायचा. बाहीचा जो काही थोडाफार शेप चुकला असेल तो आपल्याला लगेचच क्लिअर करून घ्यायचा आहे. मी जो काही दंडघेर आहे तो मी नंतर टाकून घेणार आहे, कारण मला बाहीला खालच्या बाजूला जॉईंट द्यायचा आहे, त्याच्यासाठी मग खालच्या बाजूचा दंडघेर मी टाकलेला नाही. नंतर मग जे काही शिलाई मार्जिन आहे ह्या पद्धतीने मी इथं मोजून घेत आहे आणि बाही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. लगेचच मी बाही बरोबर कट करून घेत आहे आणि मोकळी करून पुढच्या बाजूचा जो काही बाहीचा शेप आहे तो सुद्धा आपल्याला आठवणीने कट करून आणि बाही लगेचच आपल्याला चेक करून घ्यायची आहे. जर थोडीफार जास्त असली तर ते आपण पूर्ण ब्लाऊज शिलाई झाल्यानंतर कट करू शकतो, परंतु कमी पडायला नको. मग ह्या पद्धतीने बाही चेक करून घेतली तर ती बरोबर अर्धा इंच ही एक्स्ट्रा येत आहे, तर ते आपण फिटिंगच्या वेळेला बरोबर ॲडजस्ट करू शकतो. मग पुन्हा एकदा मोजून घेतलं तर अगदी सोप्या पद्धतीत आणि खूप छान असं समजावून सांगितलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि या ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे.